भिवंडी तालुक्यातील माणकोली गावामध्ये भव्य मंगल कार्यालय हॉल उभारणीची सुरुवात. ग्रामस्थांच्या उपस्थितीत भूमिपूजन सोहळा मोठ्या आनंदोत्साहात पार पडला. माणकोली ग्रामपंचायतीचे माजी सरपंच गणेश केणी यांच्या पुढाकारातून आणि त्यांच्या संकल्पनेतून या भव्य मंगल कार्यालय हॉलच्या उभारणीस सुरुवात झाली आहे. माणकोली गावामध्ये अनेक वर्षापासून मंगल कार्यालय नसल्याने गावातील विविध सोहळे, कार्यक्रम आणि लग्न समारंभासाठी अवाढव्य खर्च करावा लागत होता. या कमतरतेची दखल घेत माजी सरपंच गणेश केणी यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. माजी सरपंच गणेश केणी यांनी स्वतःच्या निधीतून हॉल उभारण्याची सुरुवात केली असून गावातील ज्यांना शक्य आहे अशांनी देणगी किंवा सहकार्य करण्याचे आवाहन देखील केले आहे. तसेच यापूर्वीही श्री गुरुदत्त चौठा हिरवा क्रीडांगण उभारण्यासाठी माजी सरपंच गणेश केणी यांनी मोठे प्रयत्न केले होते. ग्रामस्थांच्या सहकार्याने गावात एक सुंदर, सुसज्ज आणि उपयुक्त असे खेळाचे मैदान निर्माण करण्यात यश आले. त्याच पार्श्वभूमीवर आता मंगल कार्यालय हॉल उभारून गावाच्या विकासात आणखी एक महत्त्वाची पायरी चढवण्यात येणार आहे. तर यावेळी माणकोली गावातील सर्व ग्रामस्थांनी माजी सरपंच गणेश केणी यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांचे अभिनंदन करत ग्रामस्थांचा त्यांच्यावर असलेला ठाम विश्वास व प्रेमच त्यांच्या विकास कामांची खरी पोचपावती असल्याचे दृश्य पाहायला मिळाले. माणकोली गावात कुठलाही राजकारण न करता, कुठलाही पक्ष पुढे न ठेवता सर्व माणकोली गावातील ग्रामस्थ एक मनाने गावच्या चांगल्या कामासाठी व विकासासाठी एकत्र येतात, हीच खरी आपल्या गावची ताकद आहे, अशी भावना माजी सरपंच गणेश केणी यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केली आहे.
जे काही मी मानकोलीवाल्यांना किंवा ग्रामस्थवासियांना, महिलांना, पुरुषांना जे बी काही अपशब्द माझ्या तोंडातनं आले असतील ते मला माफ करा. एक आयुष्याची नवीन सुरुवात आजपासून करतोय आणि ती फक्त मानकोलीकरांसाठी. एक उद्दिष्ट होतं की मला विवाह सोहळ्यासाठी म्हणजे मंगल कार्यालय बनवायचं होते. 1-2 वर्षापासून माझी समस्या भेडसावत होती आणि आज रोजी भूमिपूजनासाठी मानकोलीवासियांनी प्रतिसाद भरपूर दिला आणि जे ज्यांना जमले त्यांचं, न जमले त्यांचाही पूर्णपणे प्रतिसाद आहे. एक नव्या इनिंगला सुरुवात करतो. कुटुंबाची साथ लाभली, गावकऱ्यांची साथ लाभली आणि मी माझ्या आयुष्याची दुसरी इनिंग चालू करतो आणि त्या दुसऱ्या इनिंगमध्ये मी माझे काही जे वाईट कृत्य असतील किंवा जी काही मला स्वतःला लोक वाईट समजत असतील ते आज रोजी मी या मैदानावर फेकून देतो आणि एक नव्या इनिंगची सुरुवात करतो. तेव्हा मानकोलीकरांनी मला फक्त प्रेम द्या, बाकीचं पांडुरंगावर सोपवा. ग्राउंड हा ग्रामपंचायतचा जरी भाग असला, आम्ही 11 लोक होतो, आमचा 11 जणांचा त्याच्यामध्ये खारीचा वाटा जरी असला तरी त्याच्यामध्ये ग्रामस्थ मानकोलीवासियांचा आणि जी काही आमच्या ग्राउंड कमिटीने मेहनत घेतली.
आणि ग्राउंड कमिटी सदस्य असो, अध्यक्ष असो किंवा गावातला प्रत्येक माणूस यांनी जीवापार मेहनत करून आणि त्या ग्राउंडला रूपरेषा देण्याचं काम ग्रामपंचायतनी जरी केलं असेल तर पण तेवढाच गुरुदत्त चौठाईरवा मंडळाचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष यांचाही खूप मोलाचा वाटा आहे. आम्ही आमचं फक्त ग्रामपंचायतने त्यांनी दाखवलेल्या याच्यावर दिशा दाखवली आणि ते काम ग्रामपंचायतच्या हिशोबाने झालं नसून ग्रामस्थ मंडळाच्या हिशोबाने काम झालं. आता प्रत्येकाचा कार्यक्रम असला की आमच्या गुरुदत्त मंदिरा पटांगणासमोर साखरपुडा असो, लग्न असो, हे कार्यक्रम करतात. जागा तेवढी पुरेशी अवेलेबल नाही आहे, परंतु पार्किंगची समस्या भेडसावत होती. आता पूर्णपणे ही जागा MMRDच्या ताब्यामध्ये होती, परंतु ती 25/9/2025 रोजी ती परत मानकोलीच्या ताब्यामध्ये आली असता मग विचार केला की जर कोणाचा मुलाचं लगीन असेल, मुलीचं लगीन असेल, 4-5 लाख रुपये मंडप डेकोरेशनसाठी जातात. आणि माझी इच्छा होती, मी माझ्या कुटुंब परिवारासमोर आणि मित्रपरिवारासमोर चर्चा केली. एक सांगू का तुम्हाला, माझ्या खिशात आजही 1 लाख रुपये नाहीत, पण माझ्या परिवाराच्या ताकदीने मला जेवढे पैसे संपवायचे नाही, या विभागामध्ये कोणी किती मोठा असो पैशांचा जोर नाही, तर मी माझ्या मनाचा राजा आहे. जेवढं लोक सांगतील ही आहे हे कर, ते माझी करायची तयार आहे. फक्त मला लोकांची पॉवर पाहिजे. मनी बॅग माझ्याकडे भरपूर आहे. ये निधि से ये गांव वालों के तरफ से थोड़ा बहुत चंदा जमा करके बाकी का पैसा मैं डालूंगा. जसं आम्ही मैदान आमच्या गावातल्या ग्रामस्थ मंडळाकडून एक एक दोन दोन रुपये करून जमा केला, तसाच मंगल कार्यालयासाठी सुद्धा गावात काय आमच्या प्रतिष्ठित लोक आहेत, तरी सुद्धा आम्ही ग्रामस्थांकडनं जे काही पैसे येतील ते जमा करू. आणि जे काही लोक ज्यांच्याकडे पैसा जमा आहे त्या लोकांनी कबूल केले का आम्ही जेवढे पैसे खर्च करता येतील तेवढे करू. तेव्हा हा जो कार्यक्रम उपक्रम आहे हा पूर्ण गावाचा आहे आणि गाव तो पूर्ण करेल. फक्त एक आपण मॉनिटर म्हणून आपली नेमणूक झालेली आहे, बस एवढंच सांगू इच्छितो.
दादा, एक अजून असतील.
आतापर्यंत आम्ही काही ठरवलेले नाही आहे, परंतु आता हे क्रीडांगणाचं जे जसं स्वरूप चालले, अध्यक्ष रुपेश म्हात्रे ठरवतात त्या प्रकारे ह्या मंडळ ह्याचाही कोणी अध्यक्ष असेल आणि त्याची रूपरेषा असेल, त्याबद्दल आम्ही काही ठरवलेले नाही की कुणाला काय करायचं आणि कसं करायचं. पण एक शब्द शेवटचा सांगतो, 6 महिने किंवा 1 वर्षापर्यंत तुम्हीच येऊन विचाराल की काम पूर्ण होईल, एवढी गावाची मदत आहे.
ठीक.
रोजी सर्वांसाठी आनंदाचा दिवस आहे की माणकोलीच्या ज्या सौंदर्यामध्ये एक महत्वाचं पाऊल पडतं ते म्हणजे मंगल भवन कार्यालय. आगरी समाजामध्ये होणारा आवाढव्य खर्च याला आला बसण्यासाठी आज जे गणेश केणी यांनी स्वप्न बघितलेलं आहे की कुठेतरी आपला आगरी समाज आवाढव्य खर्च करतो, त्याच्यासाठी त्यांनी मंगल भवनाची जी रूपरेषा आखली आहे त्याबद्दल मी समस्त मानकोलीकरांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि महाराजांच्या काळामध्ये एक म्हण होती की सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, तसेच मानकोलीच्या सेवेच्या ठाई तत्पर गणेश केणी हे आपल्यासाठी इंदुलकर म्हणून आलेले आहेत. त्यांचे मी मानकोलीच्या वतीने आभार मानतो की त्यांनी हा पाऊल उचलला, त्याबद्दल आम्ही सर्व गावकरी त्यांचे नेहमी ऋणी राहू. बस एवढे बोलून.
जय श्रीराम. आज माणकोली गावाचं नाव हे गुरुदत्त चौठारवा क्रीडानगरीच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यात नाही तर सात समुद्र पार गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आज पुन्हा एकदा आमचे जिगेदादा यांनी एक मानाचा तुरा ओवलेला आहे. गावामध्ये शेठ भरपूर आहेत असं म्हणायला हरकत नाही, पण शेठ असताना दान करण्याची जी दानं ज्याच्यामध्ये असते ना, त्याला खऱ्या अर्थाने सर्वांनी शेठ म्हणावं. आज गुरुदत्त चौठाईरवा मंगल कार्यालय दादांनी नाव सुद्धा डिक्लेअर केलंय. त्यांच्या मनातली संकल्पना होती, जेव्हा मैदानाचं काम झालं, जेव्हा ते कमिटीवर आले तेव्हा त्यांच्या मनामध्ये एक संकल्पना होती की आपल्या गावामध्ये एक आपल्या ग्राउंडच्या बाजूला एक मंगल कार्यालय जसा गुंदोलीवाल्यांनी बनवले, आज सगळ्यांच्या डोळ्यासमोर तिथं जो जो गेले ना त्याच्या मनामध्ये घर केलंय की असा मंगल कार्य आपल्या गावामध्ये व्हावा. आणि दादांची जी संकल्पना आहे, मी पूर्ण गावाच्या वतीनं दादांना शुभेच्छा देतो आणि खरोखर त्यांचे उपकार या गावावर आहेत असं म्हणायला आपल्याला आता हरकत नाही. त्यांनी मंदिरामध्ये त्या दिवशी मिटिंगमध्ये सांगितलं की मी माझ्या स्वखर्चाने बनवीन, ज्यांना कोणाला हातभार लावायचा असेल त्यांनी स्वखुशीने लावला तरी त्यांचा आभार आहे. आणि मी संपूर्ण ग्रामपंचायत कमिटी असेल, ग्रामस्थ मानकोली महिला वर्ग, सर्व ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं दादांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. असंच त्यांचं दीर्घ आयुष्य वाढो, निरोगी राहो आणि गावाच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहो, हीच गावकऱ्यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. श्रीफळ वाढवण्याआधी आमच्या गावाचं अजून एक दानशूर व्यक्तिमत्व, एक युवा दानशूर युवा नेतृत्व, न्यू एकविरा मंडळाचे अध्यक्ष जयदास भास्कर माली यांनी आज या मंगल कार्यालयाला रोख रक्कम 51,000 रुपये देणगी म्हणून जाहीर केलेले आहे. मी त्यांचं देखील ग्रामस्थ मानकोलीच्या वतीने आणि दादांच्या परिवाराच्या वतीने त्यांचा देखील आभार मानतो. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी गणेश केणी यांचे आभार व्यक्त करतो, कारण जसा ग्राउंडची जशी समस्या होती तसे एक प्रत्येक ग्रामस्थाला असं वाटायचं की एक मंगल कार्यालय आपल्याला असावं, जेणेकरून आपल्या गावातली लग्न तिथे आणि या परिसरातील लोकांसाठी एक लग्न कार्यासाठी एक चांगलं एक मंगल कार्यालय उपलब्ध होईल अशी सर्वांची इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण करण्याचं पण गणेश केणी यांनी उचललेलं आहे. तर पुनश्च त्यांचं एकदा सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आभार मानतो. धन्यवाद.